नमस्कार, मी सुवर्णा कट्टीमनी. The news plus चॅनलच्या बातमीपत्रात आपलं सर्वांचं स्वागत. सुरुवातीला एक नजर आजच्या ठळक घडामोडींवर.
अक्कलकोट येथील श्री वटवृक्ष स्वामी महाराज मंदिरामध्ये गर्दीच्या कालावधीमध्ये ज्येष्ठ आणि वयोवृद्ध भाविकांना तसंच विकलांग भाविकांना खास स्वामी दर्शन व्यवस्थेचं नियोजन करण्यात आल्याची माहिती मंदिर समितीचे चेअरमन महेश इंगळे यांनी दिली. आजतागायत सर्व स्वामी भक्तांना गर्दीमध्ये टप्प्याटप्प्यानं स्वामींच्या दर्शनाकरिता सोडण्यात येत आहे. परंतु गर्दीमध्ये ज्येष्ठ, वयोवृद्ध तसंच विकलांग भाविकांना व्यवस्थित स्वामी दर्शन होत नसल्याबाबत भाविकांच्या माध्यमातून नाराजीचा सूर उमटत होता. वृत्तपत्रांच्या माध्यमातून मंदिर समितीच्या स्वामी दर्शन नियोजनात्मक धोरणाबद्दल पत्रकारांनी ज्येष्ठ नागरिकांना स्वतंत्रपणे स्वामी दर्शनाची व्यवस्था करण्यात यावी असं सूचित केलं होतं. याच पार्श्वभूमीवर खुलासा करताना मंदिर समितीचे चेअरमन महेश इंगळे यांनी देवस्थान सेवेकऱ्यांना अथवा कर्मचाऱ्यांना ज्येष्ठ, वयोवृद्ध तथा विकलांग भाविक निदर्शनास आल्यास देवस्थान सेवेकऱ्यांच्या वतीनं स्वतंत्रपणे दर्शनाची व्यवस्था करण्यात येत होती. यापुढेही संदर्भित व्यवस्थेमध्ये आणखी सुधारणा करून उत्तम व्यवस्थापन राबवत ज्येष्ठ, वयोवृद्ध तसंच विकलांग भाविकांना सुलभ स्वामी दर्शनाचं नियोजन करण्यात आलं असल्याचं स्पष्टीकरण चेअरमन महेश इंगळे यांनी केलंय. या बातमीसाठी संजय कुलकर्णी यांचं विशेष सहकार्य लाभलं.
हे आहे मेट्रोकास्ट केबल नेटवर्क आणि आपण पाहत आहात the news plus. News plus बरच काही.